यात काही ठळक घडामोडी. शेतकऱ्यांना शेततळी, अवजार खरेदी आणि इतर गरजांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही आणि एकही शेतकरी लाभांपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आज विधानपरिषदेत दिली. गेल्या 4 वर्षांपासून विविध प्रकारच्या मदतीसाठी शेतकऱ्यांनी केलेले सुमारे 48 लाख अर्ज प्रलंबित असल्याबाबतच्या प्रश्नावर ते उत्तर देत होते. राज्यसभेत आज निवडणूक सुधारणांबाबत चर्चा झाली. CONGRESS नेते अजय माकन, भाजपचे सुधांशू त्रिवेदी यांच्यासह इतर सदस्यांनी या चर्चेत भाग घेतला. तत्पूर्वी वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाबद्दलच्या चर्चेचा समारोप सभागृह नेते JP Nadda यांनी केला. इंडिगो कंपनीच्या विमानांची उड्डाणं 3 ते 5 डिसेंबर दरम्यान रद्द झाल्याचा फटका बसलेल्या प्रवाशांना कंपनीकडून भरपाई म्हणून 10,000 रुपयांचं प्रवास कुपन मिळणार आहे. विमानतळावर अडकून पडलेल्या प्रवाशांना ही कुपन्स दिली जातील. गोवा नाईट क्लब आग प्रकरणातले आरोपी सौरभ लुथरा आणि गौरव लुथरा या दोघांना थायलंड पोलिसांनी आज ताब्यात घेतलं. त्यांना भारतात परत आणायची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान अजय गुप्ता या आरोपीला गोव्यातल्या न्यायालयानं 7 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. दहशतवादी कारवायांना पैसा पुरवठा प्रकरणी ठाणे जिल्ह्यात पडघा इथं सक्तवसुली संचालनालय आणि दहशतवाद विरोधी पथकानं आज सकाळी छापेमारी केली. या कारवाईत इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि बनावट कागदपत्रं जप्त करण्यात आली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज दिवसअखेर 427 अंकांची वाढ झाली आणि तो 84,818 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 141 अंकांची वाढ नोंदवत 25,899 अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी.